नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया कोणती ती महत्त्वाची बातमी आहे तर ती. तर मित्रांनो, आता दहा मे पासून या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयांपर्यंतचं जे सरसकट कर्ज आहे तर ते सरसकट कर्ज हे माफ होण्याचं शिंदे फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे. तर जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आता धान्य आणि अन्नधान्य उत्पादनासाठी महाराष्ट्र महाराष्ट्रात शेतकऱ्यांची महत्त्वाची भूमिका असताना आपण पाहतच आहोत. परंतु यावर्षी दुष्काळ असेल, नैसर्गिक आपत्ती आणि अन्य कारणांमुळे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांवरती कर्जाचा हा मोठ्या प्रमाणावरती भार पडलेलाही आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, आता यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने शेतकरी कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, आता लोकसभा निवडणूक जी आहे तर ती अगदी तोंडावरती आलेली आहे आणि त्यामुळेच आता देवेंद्र फडणवीस यांनी जो शेतकऱ्यांवरती कर्जाचा भार आहे तर तो कमी करण्यासाठी म्हणा किंवा निवडणुकीच्या अर्थाने म्हणा तर तो कर्जमाफीची घोषणाही केलेली आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला माहीतच आहे की शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि शेतीवरच देशाची अर्थव्यवस्थाही अवलंबून असते. मात्र आता शेतकऱ्यांना पिकांची योग्य किंमत मिळत नसल्यामुळे आणि दुष्काळामुळे जनतेची जी पिके नष्ट होत आहेत तर याचं प्रमाण जे आहे तर ते दिवसेंदिवस वाढत असताना आपण पाहत आहोत. आणि याचमुळे आता शेतकरी हा मोठ्या प्रमाणात कर्जबाजारीही झालेला आपण पाहत आहोत. सर्वजण म्हणजे आता तुम्ही आम्ही सर्वजण शेतकरी आहोत आणि सर्वांना शेतकऱ्यांची जी कर्जवाढी कर्ज शेतकरी हा जो कर्ज बाजारी होताना दिसत आहे ते आपल्या सर्वांपासून लपलेलं नाही. तर मित्रांनो, आता या कर्जाच्या चक्रातून बाहेर पडण्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे. आणि मग मित्रांनो, आता फडणवीसांनी जी घोषणा केलेली आहे ते त्या घोषणेनुसार दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस या कालावधीतील जे शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीही मिळणार आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांची कर्ज हे पुनर्गठित करण्यात आले होते किंवा जे शेतकरी अनेक वर्षांपासून थकीत होते अशा सर्वांचा समावेश होईल. तसेच मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांना नवीन कर्ज घ्यायच्या घ्यावे लागेल त्यांनाही या योजनेचा लाभ होईल, म्हणजेच कर्जमाफीचा लाभ होईल. आता सध्याच्या कर्जमाफीमध्ये फक्त ज्या शेतकऱ्यांकडे ज्या शेतकऱ्यांकडे दोन लाखांपर्यंतचे कर्ज होते त्यांनाच कर्जमाफीचा लाभ देण्यात आला होता. परंतु मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी मूळ कर्ज हे दोन लाखांपेक्षा कमी घेतलं होतं, परंतु त्याचं जे कर्ज आहे तर त्या कर्जाच्या वाढीमुळे त्या कर्जाची रक्कम व्याजाच्या वाढीमुळे त्या कर्जाची रक्कम ही दुप्पट झाली. तर अशा शेतकऱ्यांनाही या नवीन कर्जमाफीत समावेश करण्यात येईल असंही फडणवीसांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता शेतकरी कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा भार हा कमी होण्यास मदत होईल. त्यामुळे शेतकरी आत्महत्येचंही प्रमाण कमी होईल आणि तसेच शेतकऱ्यांना नवीन पिके घेण्यासाठी आर्थिक मदतही मिळेल. मित्रांनो, आता नवीन तंत्रज्ञानाचाही वापर करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. यामुळे शेतीच्या उत्पादनातही वाढ होऊन शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थितीही सुधारताना आपल्याला दिसेल. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीची घोषणा ही सर्व शेतकऱ्यांसाठी एक मोठी निराळी बातमी आहे. या घोषणेमुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा भार हा कमी होताना आपल्याला दिसेल आणि त्यांना नवीन संधीही मिळतील. परंतु शासनाने याची अंमलबजावणी मात्र योग्य पद्धतीने करणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, जेणेकरून सर्व पात्र शेतकरी या यो कर्जमाफी योजनेचा लाभ घेऊ शकतील आणि शेती क्षेत्राचीही प्रगती होईल. मित्रांनो, आतापर्यंत आपण अनेक कर्जमाफीच्या घोषणा पाहिलेल्या आहेत. अनेक मंत्र्यांनी, देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे असतील, यांनी सर्वांनीच कर्जमाफीच्या अनेक निरनिराळ्या घोषणा केलेल्या आहेत. दोन लाखावरील कर्ज माफ होईल किंवा पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान मिळेल, परंतु याचा जो या सर्व गोष्टींची जी अंमलबजावणी आहे तर ती अंमलबजावणी आपल्याला होताना दिसत नाही. आणि ही जी योजना आता सरकारने काढलेली आहे की दोन लाखांपर्यंतचं जे काही सर्व शेतकऱ्यांचं कर्ज आहे तर ते माफ होईल, परंतु अशा योजना काढून काहीही उपयोग होत नाही, कारण त्याची अंमलबजावणी मात्र सरकारने नक्की आणि वेळेवरती केली तरच या अंमलबजावणी तरच या योजनेचा फायदा हा आपल्या शेतकरी बांधवांना होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, सरकारने या या घोषणेची अंमलबजावणीही करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ही सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय मन अतिशय महत्त्वाची अशी बातमी होती. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण शेतकरी बांधवांविषयी असेच नवनवीन नवनवीन व्हिडिओ आम्ही तुम्हा सर्वांकरिता आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.